आगामी काळात संग्राम जगताप भाजपमध्ये पक्षप्रवेश करतील, रोहित पवारांचा मोठा दावा. दीपावली सणाच्या निमित्ताने प्रत्येक नागरिकांनी खरेदी फक्त हिंदू लोकांच्या दुकानातून करावी. आपली दीपावली खरेदीचा नफा केवळ हिंदू लोकांनाच मिळायला हवा. सध्या हिंदू मंदिरात अथवा हिंदूंवर होणारे हल्ले हे मशिदीतून घडत आहेत, असे वक्तव्य राष्ट्रवादी ajitpawar गटाचे आमदार संग्राम जगताप यांनी काही दिवसांपूर्वी केले. त्यानंतर जगतापांच्या वक्तव्यावर नाराजी व्यक्त करत उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी संग्राम जगताप यांना कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. पक्षाच्या नोटिशीनंतर संग्राम जगताप यांचे मुस्लिम विरोधात वक्तव्य सुरू आहे. अहिल्यानगरमधील सभेत बोलताना संग्राम जगताप यांनी आता आपल्याला हा देश, धर्म सुरक्षित ठेवायचा आहे, त्यामुळे आपले पण 2-4 लोकात गेले तरी हरकत नाही, पण लोकांना आता प्रत्युत्तर द्या असं वक्तव्य केलेलं आहे. आता यानंतर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी मोठा दावा केला आहे. रोहित पवार यांनी म्हटले की संग्राम जगताप 2029 साली राष्ट्रवादीमधून निवडणूक लढवतील असं वाटत नाही. आगामी काळात ते भाजपमध्ये पक्षप्रवेश करतील. संग्राम जगताप पक्षाच्या प्रमुखांचे देखील ऐकत नाही, त्यामुळे संग्राम जगताप यांनी आपला नेता बदलला आहे असं सध्या दिसत आहे. भाजपाने ऑपरेशन लोटस सुरू केलेलं आहे, अजूनही हे ऑपरेशन संपलेलं नाही. या ऑपरेशनचे सत्र 2 सत्र सुरू झालेलं आहे. ajitpawar आणि eknathshinde यांच्या पक्षाचे नेते फोडले जात आहेत असा दावा त्यांनी केलेला आहे. आता रोहित पवार यांच्या दाव्यावर संग्राम जगताप काय बोलणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
भाजप बिघडून पाहतंय. 2029ला संग्राम जगताप हे दादांच्या पक्षातून लढतील असं मला वाटत नाही, ते भाजपमधून लढणार आहेत. आणि जसं संग्राम जगतापांच्या बाबतीत भाजपने एक जाळी पसरली होती, त्यात ते आता अडकलेले आहेत आणि 29ला संग्राम जगताप हे भाजपमधून लढतील. त्यामुळे बीजेपीचे नेते 100% संग्राम जगतापाला पाठबळ देतील, कारण येत्या काळामध्ये ते भाजपमध्ये प्रवेश 100% करतील. आणि फक्त संग्राम जगतापपुरते हा विषय राहणार नाही. येत्या काळामध्ये अजितदादांचे अनेक आमदार आणि एकनाथ शिंदे साहेबांचे अनेक आमदार भाजप हळूहळू आपल्याकडे करेल आणि येत्या 2029ला स्वबळावर भाजप तिथं लढेल. त्यावेळेस या दोन पक्षांसाठी खूप वेळ ही जाऊन गेली असेल असं वाटतं.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.